नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या रंगाच्या टोमॅटोचा म्हणजेच कच्च्या टोमॅटोचा ठेचा करून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या टोमॅटोची चटणी बघणार आहोत आज आपण. आणि मग त्यासाठी लागणारे साहित्य, 3 हिरवे टोमॅटो घेतले आहेत मी, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतले आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि हिरवी मिरची घेतली आहे आणि मीठ. आधी आपल्याला बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर आता आपले कांदे छान चिरून झाले आहेत. तर टोमॅटो आपण एकामध्ये 4 भाग करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने एकामध्ये 4 भाग करून घ्यायचे आपल्याला टोमॅटोचे. अशाच पद्धतीने हे सगळे टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिरच्या घेतल्या होत्या, तर मी ह्या तोडून घेतल्या आहे आणि त्यावर थोडंसं तेल घालून आपण परतून घेणार आहोत त्याला. मिरच्यासोबतच आपल्याला लसूण पण परतून घ्यायचा आहे. अगदी एक 3-4 मिनिट भर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्या छान भाजून झाल्या आहेत, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ त्या. तर आपले हिरवे टोमॅटो आहेत ते आपल्याला कढईमध्ये घालून तेल थोडंसं त्यावर तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. एक अर्धा चमचा मी तेल घालून घेते आणि छान याला परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून टोमॅटो आपले नरम होतील. आणि गॅस मंद ठेवूनच आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचे आहे. तर मी इथे ग्लास घेतला आहे, माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे मी ग्लास घेतला आहे आणि ह्या ग्लासामध्ये आपण हे मिरची आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे आपल्याला बारीक असं. आणि ह्या आपण लसूण थोडासा उरवून ठेवला होता, तो लसूण यामध्ये कच्चा लसूण आपण घालून घ्यायचा आहे. कच्चा लसूण नंतर घालण्याचं कारण म्हणजे की आपल्या चटणीला छान असा खमंग वास येतो कच्चा थोडा लसूण घातल्यामुळे. त्यामुळे मी हे लसूण थोडंसं बाजूला काढून ठेवलं होतं. तर आपण लाटण्याच्या साहाय्याने असं ह्याला ठेचून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण असं ठेचून घ्यायचं आहे. जोपर्यंत लसूण आणि मिरची आपले एकजीव होत नाहीये तोपर्यंत आपण ह्याला असं ठेचून घेणार आहोत. तर मी इथे दाखवते तुम्हाला, पेस्ट अशी छान आपली बारीक झाली आहे ओबडधोबड. अशाच पद्धतीची आपल्याला ही मिरची वाटून घ्यायची होती. तर आता आपण टोमॅटोकडे लक्ष देऊया. टोमॅटो आपले परतलेत का नाहीये बघूया आपण. तर आपले टोमॅटो पण छान असे मऊ होत आलेत. आणखीन त्याला मऊ आणखीन एक 5 मिनिटं आपल्याला ह्याला झाकण लावून मऊ होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
तर इथे आपले टोमॅटो छान असे वाफले आहेत. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया हे टोमॅटो. तर हे तेलावर भाजून घेतलेले टोमॅटो आपण या ग्लासमध्येच घालून घेणार आहोत आणि ग्लासच्या साहाय्याने ह्याला परत आपण ठेचून घेणार आहोत टोमॅटो पण. तर बघा इथे मी असं ग्लासमध्ये वाटून घेतेय. तर तुमच्या कोणाकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही ही स्ट्रिक वापरू शकता. याने पण आपला ठेचा कच्च्या टोमॅटोचा चटणी किंवा ठेचा खूप सुंदर लागतो. तर एकदा तुम्ही अशा पद्धतीचा करून बघा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ठेचा आणि टोमॅटो ग्लासमध्ये वाटून घेत असतो तेव्हा हळूहळू वाटून म्हणजे हळूहळू त्याला असं ठेचून घ्यायचंय, कारण की टोमॅटोमध्ये रस असतो, मग तो आपल्या अचानक डोळ्यात उडेल, म्हणून अगदी सावकाश अगदी हळूहळू आपल्याला हे असं ठेचून घ्यायचं आहे. तर छान हे आपलं छान ठेचून झालं आहे. तर आता आपण ह्याला फोडणी घालूया. या कढईमध्ये आपण साधारण 1.5 माप तेल घालून घेणार आहोत आणि आपण हा बारीक चिरलेला कांदा यात घालून घेणार आहोत. एखादं 2 मिनिट आपल्याला छान याला परतून घ्यायचं आहे. तर आपला कांदा पण छान परतून झाला आहे. तर आपण आता ह्या ठेचलेला ठेचा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला अशा पद्धतीचाच ठेचा पाहिजे होता, तर तशा पद्धतीनेच मी ठेचून घेतला आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे याला. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यासोबत बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घ्यायची आपण, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर झाकण लावून आपण हे एक 2 ते 3 मिनिटं अशी ह्याला वाफ काढून घ्यायची. तर आपली हिरव्या टोमॅटोचा ठेचा तयार झाला आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया.
हा ठेचा तुम्ही गरम गरम भाकरीसोबत किंवा गरम भातासोबतही खाऊ शकता. चवीला अतिशय उत्तम आणि खमंग असा लागणारा ठेचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक मात्र नक्की द्या. प्रकारचे तुम्ही ठेचा खाल्ले असतील, पण आज आपण वेगळी आणि अनोख्या पद्धतीने भेंडी ठेच्याची रेसिपी करून घेणार आहोत. खमंग चमचमीत भेंडी ठेचा.
नमस्कार, आज मी तुम्हाला खूप अशी चमचमीत आणि झणझणीत भेंडी ठेच्याची रेसिपी दाखवणार आहे. तर भेंडी ठेचाचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण भेंडी ठेचाची रेसिपी बघणार आहोत. इथे मी छान अशा कोवळ्या भेंडी घेतल्या आहेत. पाव किलो मी भेंडी घेतली आहेत आणि भेंडी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून कापडाने पुसून कोरडी करून घेतली आहेत. आणि भेंडी ठेचा करण्यासाठी आपल्याला काही मसाल्याचे साहित्य लागणार आहेत. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, 5 मी मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, 1 टोमॅटो घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, तेल घेतलं आहे भाजीला आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला भेंडीमध्ये मध्ये असा भाग असे दोन मध्ये असे त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये असे 4 भाग करून घ्यायचे आहेत. एका भेंडीमधून असे 4 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे जे 4 भाग करून घ्यायचे आहेत आणि त्याचा जो देठाचा भाग असतो तो आपल्याला काढून द्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला ही सगळी भेंडी चिरून घ्यायची आहे. सगळी भेंडी चिरून घेणार आहोत आपण. तर आपल्या इथे सगळ्या भेंडी चिरून झाल्या आहेत. तर इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. मिरच्या आपण घालून घेणार आहोत. मिरच्या मी एका मिरचीचे 2 भाग केले आहेत, हाताने तोडून घेतले आहेत मिरच्या आणि छान याला परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान आपल्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मी लसूण पण घालून घेते आणि तेही छान आपल्या मिरच्यांसोबत थोडंसं हलकंसं लसूण आपण भाजून घेणार आहोत. तर आपल्या मिरच्या आणि लसूण छान भाजून झालं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण या टोमॅटो असे मोठे मोठे चिरून घेतला आहे एक टोमॅटो आणि त्यालाही छान असं तेलामध्ये भाजून घेऊया. तर आपले टोमॅटोही छान भाजत आले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. साधारण मी ते 3 माप तेल घालून घेतलं आहे आणि कांदा हे मी बारीक चिरून घेतला आहे, ते आपण यात घालून घेणार आहोत. आणि छान याला कांद्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे मी एक ग्लास घेतला आहे. आपण या मिरच्या ग्लासमध्ये वाटून घेणार आहोत. लसूण आणि मिरच्या मी एकत्रच घालून घेते आणि त्यासोबत थोडासा कच्चा लसूण मी बाजूला काढून ठेवला होता, तोही यात घालून घेणार आहे. आणि एक लाटण्याच्या साहाय्याने आपण ह्याला ठेचून घ्यायचं आहे. तर आपल्या मिरची आणि लसणाचा ठेचा तयार झाला आहे. तर आपण ह्यामध्ये टोमॅटोही घालून घेणार आहोत आणि त्यालाही ठेचून घेणार आहोत टोमॅटोही. कांदा छान परतून झाला आहे. तर आपण यामध्ये भेंडी घालून घेणार आहोत. आणि भेंडी छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. भेंडीचा जोपर्यंत चिकटपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला भेंडी छान कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. आणि इथे मी गॅस मोठा ठेवूनच भेंडी छान असं परतून घेतेय. झाकण न लावता आपल्याला भेंडी छान परतून घ्यायची. बघू शकता थोडी भेंडीची क्वांटिटी कमी होत आहे आणि भेंडीला थोडासा चिकटपणा आला आहे. तर आता आपल्याला हा पूर्णपणे चिकटपणा घालवायचा आहे. तोपर्यंत आपल्याला छान असे भेंडी परतून घ्यायची आहे. तर इथे आपली भेंडीचा पूर्ण चिकटपणा गेला आहे, अगदी मोकळी अशी दिसत आहे भेंडी. तर आपण ह्या स्टेजला ठेचा घालून घेणार आहोत, जो आपण वाटून घेतला होता तो. तर इथे मी पूर्ण हा ठेचा घालून घेते. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे भेंडी भाजण्यासाठी मला साधारण 5 ते 6 मिनिटं लागले आहेत गॅस मोठा ठेवून भाजण्यासाठी. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आता आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाण्याचं कूट आणि सगळे मसाले घातल्यानंतर आपल्याला गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवून छान याला परतून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसार घालून घेणार आहोत.
आणि छान परत एकदा ह्याला परतवून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात आपली ही भेंडी ठेचा भाजी रेडी झाली आहे.
गॅस बंद करून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये भेंडी ठेचा काढून घेणार आहोत. भेंडी ठेचा ही गरम गरम भाकरीसोबत चवीला अतिशय खमंग अशी लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर इथे छान आपला
टोमॅटोचा ठेचा तर खूप पद्धतीने केला असेल, पण आज आपली वेगळी आणि एकदम नवीन स्टाईलने आज आपण tomato techa करून घेणार आहोत. कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane.
तर आज आपण कच्च्या टोमॅटोची खूप वेगळ्या पद्धतीने कच्च्या टोमॅटोचा ठेचा करून घेणार आहोत. आणि चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. साधारण 10 ते 8 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या मी इथे कमी तिखटाच्या घेतल्या आहेत. एक मोठा कांदा घेतला आहे, त्याची वरची साल काढून घेतली आहे आणि हे कांदा आपण चॉपरला चिरून घेणार आहोत. इथे 4 टोमॅटो घेतले आहेत कच्चे मी आणि टोमॅटोला मी मधून असे काप करून घेत आहे. तर इथे बघू शकता मधून असे मी टोमॅटोचे काप करून घेत आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व टोमॅटोचे मधून असे काप करून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व काप रेडी करून घेत आहोत. तर आपण ही खूप वेगळ्या पद्धतीने करणार आहोत ठेचा. तर इथे मी कढई घेतली आहे आणि कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस मी लो टू मीडियम हीटवरच ठेवला आहे आणि कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर इथे कढई हलकीशी गरम झाली आहे. तर आपण टोमॅटो सगळे सर्कल राऊंडला छान असे कढईमध्ये घालून घेणार आहोत. दिसायलाच खूप असे मस्त आपले सर्कल टोमॅटो दिसत आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे साधारण 2 माप तेल घालून घेणार आहोत आणि जेणेकरून आपले टोमॅटोची खालची बाजू नरम होण्यासाठी आपण त्यावर झाकण लावून टोमॅटो नरम होण्यासाठी ठेवून देणार आहोत साधारण 5 मिनिटं. आणि आता आपले टोमॅटो वाफत आहे तोपर्यंत आपण इथे मी कांदा मोठा असा चिरून घेतला आहे आणि चॉपरमध्ये आपण मिरच्याही चिरून घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता. आणि त्यानंतर आपण लसणाच्या पाकळ्या ठेचून न घेता चॉपरमध्येच तेही बारीक असे कांदा आणि मिरचीसोबत बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे मी चॉपर आपला लावून घेते आणि छान आपलं कांदा बारीक असा चिरून घेणार आहे.
तर इथे 5 मिनटं झाली आहेत आणि वाफ छान लागली असेल असं मला वाटतं. तर इथे बघू शकता खालची आपली बाजू छान अशी शेकून भाजून झाली आहे. तर आपण आलटपालट करून आता वरची बाजू छान असं वाफेवर भाजून घेणार आहोत. तर इथे मी सगळे टोमॅटो वेगळे करून त्यावर आणखीन एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी टोमॅटोवर वाफ काढून घेणार आहोत. तर इथे आपले बघू शकता 2 ते 3 मिनटं झाली आहेत आणि टोमॅटोवर छान अशी वाफ निघाली आहे आणि टोमॅटोही आपले मस्त असे गळले आहेत, म्हणजे छान शिजले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही टोमॅटो आपले अगदी नरम मऊसूद झालेले दिसत आहेत. तर मी इथे चमच्याने तुम्हाला टोचून दाखवते की आपले टोमॅटोमध्ये हा चमचा लगेचच आतपर्यंत जातोय, म्हणजे आपले टमाटे नरम झाले आहेत. तर इथे आपण टोमॅटो अशा पद्धतीनेच चमच्याने ठेचून त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत आणि त्यामध्ये 2 चमचे परत एकदा 2 माप तेल घालून आपण चिरून घेतलेला लसूण, मिरची आणि कांदे कढईमध्ये घालून 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आणि आपले टोमॅटोही त्यामध्ये छान असं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो, आपला टोमॅटो आधीच परतलेला आहे आणि तो मऊ असं शिजलेला आहे. तर आपण कांदा शिजण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता आपला कांदाही आपण या मिठाच्या पाण्यामध्ये आणि तेलाच्या वाफेवर छान असं परतवून घेणार आहोत आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली आहे. तर इथे बघू शकता कांदा अगदी नरम असा झाला आहे आणि तेल सोडलं आहे. तर आणि आपले टोमॅटोही त्यामध्ये आणखीन खूप जास्त नरम झाले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि आता आपण टोमॅटो, कांदा आणि लसूण छान बारीक छान शिजला असल्यामुळे त्याचा फार खमंग असा वास येत आहे ठेशाचा. तर आपण यामध्ये आता 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. इथे बघू शकता मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि परत एकदा छान त्याला परतवून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी परत एकदा झाकण लावून आपण ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे त्यालाही तेल सुटूपर्यंत आपण छान परतवून देणार आहोत. तर इथे बघू शकता आपलं छान तेल सुटलं आहे टोमॅटोच्या चटणीला किंवा ठेशाला. तर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणखीन एक 2 मिनटं आपण परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता परतवून घेतल्यानंतर 2 मिनिटांनी आपले कच्चा टोमॅटोचा ठेचा रेडी झाला आहे. तर मी इथे प्लेटिंग करून घेत आहे.
कोणतेही मिक्सर किंवा वरवंटा पाट्याचा वापर न करता इथे आपण खमंग अशी कच्च्या टोमॅटोची चटणी करून घेतली आहे आणि ती चवीला खूप म्हणजे खूप अप्रतिम झाली आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिन्ही ठेचांची रेसिपी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली आहे. साहित्य मात्र तेच आहे, पण पद्धत मात्र वेगळी आहे. कोणती पद्धत तुम्हाला आवडली आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.